ते सर्व सहकारी मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आता दोघा तिघांनी सांगितलं की घाई गर्दीमध्ये ही बैठक झाली. आता काळ असाच आहे आणि ह्या काळामध्ये आपल्या कार्यकर्त्याची परीक्षा आहे. बैठक फार अगोदर काही ठरत नाही, तरी तुम्हाला परवा रात्री निरोप दिला. सगळ्यांचा उत्साह होता, सगळ्यांचा आग्रह होता. मध्ये एकदा कार्यक्रम ठरला, परंतु मुंबईच्या बैठकीमुळे तो आम्हाला थांबवा लागला. आणि उद्या देखील आणि परवा देखील दोन दिवस महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची बैठक आदरणीय दादांनी मुंबईत आयोजित केलेली आहे. आणि मग नागनाथरावजी असतील, बाळासाहेब असतील, सगळ्या मंडळींना मिटिंगला तिथं जायचं आहे. त्याच्यानंतर माहूरचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. बाळू पाटलाच्या आणि कचोडे पाटलाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि मी त्यांना सांगितलं की कार्यालय हे दररोज उघडं असलं पाहिजे. एखाद्या कार्यकर्त्याचं काम नाही झालं तरी चालेल, परंतु आपण गेल्याच्या नंतर आपल्याला कोणीतरी भेटलं, आपल्याला कोणीतरी बोललं, याचं समाधान फार मोठं आहे. मी जेव्हा युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष झालो तेव्हा माझं कार्यालय देखील एवढंच. शेवटी जिद्द आपल्याला सगळ्याला बाळगून आदरणीय दादाचे विचार घरोघर पोहोचवण्याचं काम आपल्याला या निमित्तानं करायचं. आता मी जर असं म्हणालो की घड्याळ घरोघर पोहोचवा, तर सचिन नाईकांनी सांगितलं, बाळासाहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की आमचे मित्र आमदार, कैलासवासी आमदार प्रदीपजी नाईक हे सतत तीन वेळेस आमदार होते आणि चौथ्या वेळेस सुद्धा घड्याळावर उभा होता. त्याच्यामुळं गाव पातळीपर्यंत घड्याळ हे चिन्ह त्यांच्या आणि तुमच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे. आणि योगायोगानं आपली राष्ट्रवादी ही घड्याळाची राष्ट्रवादी असल्यामुळं ते चिन्ह आपलं आपल्याला कायम राहिलेलं आहे आणि दुसरा गट जो झाला त्यांचं चिन्ह बदललेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला चिन्ह पोहोचवायची फार कसरत करावं लागत नाही, पण तुम्हाला ताकदीनं लोकांमध्ये जावं लागेल, लोकांचा संपर्क करावा लागेल. आज ही संख्या जरी कमी असली, तुम्ही मनामध्ये आणल्याच्या नंतर किनवट तालुक्यात आणि माहूर तालुक्यात राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
अनेक लोक प्रवेशासाठी इच्छुक आहेत, पण कोणाला माझ्या उपस्थितीत पाहिजे, कोणाला तटकरे साहेबांच्या उपस्थितीत पाहिजे, कोणाला आदरणीय दादांच्या उपस्थितीत पाहिजे आणि त्यांच्या वेळेच्या प्रमाणामध्ये आपले प्रवेश काही थांबले. तसंच सचिन भाऊचा प्रवेश गेल्या अनेक दिवसापासून होता. त्यांची इच्छा होती की किनवटमध्ये दादा आले पाहिजे. आम्ही सांगितलं आता येतील तेव्हा येतील, पण तुम्ही उमरीत प्रवेश करा. आणि मग अशा पद्धतीने आपली प्रवेशाची मालिका या ठिकाणी सुरू आहे. मी तुम्हाला अतिशय दाव्यानं आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेल्या नेत्यांची जर तुम्ही यादी बघितली आणि त्या सगळ्यांनी मिळून एक एक दोन दोन जिल्हा परिषदचे मेंबर निवडून आणले तरी जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष बनतो. आता पाच माजी आमदार आहेत, त्यांचे ताकद काढा. पाच जिल्हा परिषदेचे माजी सभापती आले, एक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आले, माझ्यासारखे घिसेवाड साहेबांसारखे कार्यकर्ते असे अनेक आले. तर याचा जर अंदाज आपण घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष जिल्ह्यात राह झाल्याशिवाय राहणार. तसं किनवटच्या भागामध्ये पंचवीस तीस वर्षाच्या पूर्वी मी बराच फिरलेला आहे, पण तीस वर्षाचा काळ म्हणजे साधारणतः हे चौऱ्याण्णवला मी तुमच्या पंचायत समितीचा सभापती होतो. कणकीला नाईक साहेबांच्या घरी सुद्धा जाऊन आलो. आणि अनेक भागामध्ये मग हसनीकर असतील, भरत सोले असतील, सोपानरावजी असतील, पेशवे साहेब असतील, त्या काळामध्ये अनेक सगळ्या मंडळींच्याकडे मला जाता आला. इसाखान साहेब आहेत आमचे, माझे इथं खूप मित्र आहेत, सगळ्यांचे नाव आता मी घेत बसणार नाही. त्याच्यामुळे तुमचे माझे संबंध नवीन पिढीचे जरी नसले तरी जुन्या पिढीचे माझे संबंध त्या काळात मी तरुण होतो आणि ते माझ्यापेक्षा सिनियर होते, अशा काळातले माझे संबंध. आता दोघांनी आलो तेव्हा ताकद द्यायसाठीच आलो एवढं लक्षात. त्याच्यामुळे आपल्या मागे ताकद नाही ते डोक्यात काढा, पण आपण ताकदीनं लढलं पाहिजे तर ताकद मिळेल. एक उदाहरण सांगतो की लोकसभेची निवडणूक लढायची माझी अजिबात इच्छा नव्हती आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी इतर मंडळींनी खूप आग्रह केला की तुम्ही निवडणूक लढली पाहिजे. मी त्यांना म्हणालो, साहेब हा कार्यकर्ता खूप इच्छुक आहे निवडणूक लढायला, त्याला तिकीट दिलं पाहिजे. ते म्हणले त्याच्यासाठी इच्छुक नाही, ते पक्षाकडून काही मिळते का आणि अशोक चव्हाणकडून काय मिळते का, जवान गरीबाचा त्याच्यासाठी इच्छुक आहे. असे इच्छुक कार्यकर्ते कामाचे आहे. लढा, यश मिळेल. मी अतिशय साधारण कुटुंबाचा कार्यकर्ता आहे. माझी सगळी परिस्थिती आपण ऐकून असाल, पण मी कोणाच्या पुढे कधी झुकलो नाही, झुकत नाही. मी जर ठरवलं कोणाला भेटायचं नाही तर नांदेड जिल्ह्याला मुख्यमंत्री पद मिळाल्यावर माझ्या आयुष्यात एक रुपयाचं गुलाबाचं फुल देऊन मी स्वागत करेन. मी स्वाभिमानानं राहील. देर आहे दुरुस्त आहे. स्वाभिमानी माणसाला उशीर लागतो. आता आपले लोक काय म्हणतात, आम्ही एवढं वर्ष झालं इथं काम करा, प्रताप पाटलाच्या गाडीत दुसरं बसून आलं, आम्ही दुसऱ्याला बसवतो पण त्याची किंमत आम्हालाच माहीत राहत. ते चिंता करू नका. त्यानं गाडीत बसले म्हणजे तुमच्यावरचं प्रेम कमी झालं ही भाषा होणार नाही. आणि जो पक्ष वाढवतो, संघटन वाढवतो, त्याला ताकद देण्याचं काम माझं आणि पक्षाचं आहे. आणि आदरणीय अजितदादांनी हेच सांगितलं की आपल्याला मजबूत करायचे, ताकद द्यायची, तुम्ही जा. मी आज सगळ्या तालुक्याच्या ठिकाणी जातोय. जवळपास जिल्ह्याचा अर्धा भाग माझा फिरून झालाय. आता दोन चार दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. सहा तारखेला लागेल, सातला लागेल, आठला लागेल, त्याच्या पुढे जाणार नाही. त्याच्यामुळं पक्ष निरीक्षकाला एक माझी सूचना आहे की तुम्ही आधी शहरात लक्ष घाला आणि शहरात लक्ष घालत घालत जिल्हा परिषद पंचायत समितीकडे इसा खान साहेबांचं मार्गदर्शन घ्या, त्यांचा सल्ला घ्या. इथं जे जे राष्ट्रवादीचे आपले सिनियर आहेत, मग विधानसभा अध्यक्षाची चर्चा करा, तालुका अध्यक्षाची करा, शहर अध्यक्षाची करा, पण तुमचं मत हे आम्ही ग्राह्य धरणार आहोत. तुम्ही सांगितलं की एक गोष्ट अशी होणार आहे आणि मी तुम्हाला एक प्रामाणिकपणाने सांगणार. एखादा कार्यकर्ता आपला गरीब आहे, पण तो लोकांच्या कामात राहतो. आपल्याकडे दोन वर्ग आहेत. असे अनेक कार्यकर्ते एखादा अपघात झाला तर तात्काळ तिथं उभं राहतात, तात्काळ त्या पेशंटला दवाखान्यात येतात. मग कोणाचाही असो.
कोणाच्या घरी आनंदाची गोष्ट असेल तर तिथेही राहतात, कोणाच्या घरी दुःखाची गोष्ट असेल तर तिथे राहतात. मग आपण पाच वर्ष काय करतो साहेब? ह्या कार्यकर्त्यासारखा कार्यकर्ता दुसरा कोणीच नाही. आणि मग आम्ही विचारलं याला निवडणुकीला, नाही हो साहेब, त्याच्यावर पैसे नाही. ते पैसे नाहीचं नाटक हे आपल्याला येणाऱ्या काळात बंद करावं लागणार आहे. आणि अशा कार्यकर्त्याला देखील प्रताप पाटील ताकद देणार आहे हे मी तुम्हाला. तर शेवटी पक्षाचं संघटन जर मजबूत करायचं असेल तर चोवीस तास सेवा देणाऱ्या कार्यकर्त्याचा देखील विचार आपल्याला या निमित्तानं करण्याची आवश्यकता आहे. असं जर म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आजच्या निवडणुकीच्या काळात निवडणुका कशा झाल्या तेही तुम्हाला माहिती आहे. मी तत्वज्ञान सांगायची गरज नाही, त्याच्या स्पर्धेत उतरावं लागते. पण त्या स्पर्धेत उतरताना आपला एखादा कार्यकर्ता स्पर्धेत आहे आणि त्या गोष्टीनं कमजोर आहे, त्याला धक्का देण्याचं काम देखील राष्ट्रवादी काँग्रेस करेल. मला खूप गोष्टी या निमित्तानं बोलता येतील. परत कार्यक्रमाची मागणी आहे, प्रदेशचा आणखी कोणी एखादा नेता, एखादा मंत्री आपल्याकडे आणता येईल का तेही आपण बघू. पण अजितदादांची राष्ट्रवादी कशी आहे ते आपण बघा. महायुतीमधला आपण लहान भाऊ आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.